शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर फळबाग लागवड करायची आहे, ट्रॅक्टर, पंप, ठिबक सिंचनासाठी अनुदान हवं आहे, तर मग आता कृषी विभागामार्फत सर्व योजना आपल्याला ऑनलाईन म्हणजेच फक्त एका क्लिकवर, तेही महाडीबीटी पोर्टलवर मिळणार आहेत. तर महाडीबीटी पोर्टलवर या योजनेसाठी अर्ज कसा करावा त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण Farmer ID काढणे जरुरीचं आहे. तर जर आपण Farmer ID काढला असेल तर mahadbt.farmerlogin या वेबसाईटवरती जाऊन आपण या प्रकारचे आपल्याला पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर येथे दोन प्रकारचे अर्ज होतात. शेतकरी गटासाठी अर्ज करता येईल व वैयक्तिक शेतकरी म्हणून अर्ज करता येईल. वैयक्तिक शेतकरी म्हणून अर्ज करायचा असेल तर आपण Farmer ID टाकल्यानंतर आपल्या मोबाईलवरती OTP, तो OTP इथं प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर या प्रकारची स्क्रीन ओपन होईल. ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर आपण येथे घटकासाठी अर्ज करा या बाबीवरती क्लिक करायची. घटकासाठी अर्ज करा या बाबीवरती क्लिक केल्यानंतर या प्रकारे आपल्याला स्क्रीन ओपन होते. याच्यामध्ये आपल्याला हे टॅब दिसतात. याच्यामध्ये कृषी यांत्रिकरण, फलोत्पादन, सिंचन साधने, अशा बियाणे अशा प्रकारचे आपल्याला टॅब ओपन होईल. ज्या घटकासाठी आपल्याला अर्ज करायचा असेल, समजा आपल्याला अवजारासाठी अर्ज करायचा असेल तर कृषी यांत्रिकरणमध्ये बाबी निवडा येथे क्लिक करायचे. जर आपल्याला ठिबक सिंचन, तुषार, पाईप यासाठी अर्ज करायचा असेल तर 2 नंबरचे ऑप्शन जे आहे सिंचन साधने याच्यामध्ये बाबी निवडामध्ये क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला फलोत्पादनासाठी अर्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी क्लिक करायचं. जे बियाणे या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर बाब या पद्धतीने असे बाब निवडायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला या प्रकारे स्क्रीन ओपन होते. यामध्ये आपली वैयक्तिक माहिती भरून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ज्या घटकासाठी अर्ज करायचा आहे त्या घटकासाठी येथे दिल्यानुसार हे पूर्ण भरून घ्यायचे. हे भरून घेतल्यानंतर जतन करा या ठिकाणी जायचे. अजून आपण कोणते घटक जर आपल्याला याच बाबीमध्ये ॲड करायचे असेल तर आपण याच्यात करू शकतो. त्यानंतर आपण मुख्य मेन्यूवरती जायचे व अर्ज सादर करा या बाबीवर येथे क्लिक करायचे. यानंतर आपल्याला पेमेंटची प्रोसेस येईल. तर पेमेंटची प्रोसेस आपण पूर्ण करून घ्यायची. आपण एका वर्षामध्ये एकदा जर पेमेंट केले असेल 23 रुपये हे आपल्याला जवळपास पेमेंट पडते. हे जर एकदा आपण पेमेंट केले असेल तर परत परत अर्ज करण्यासाठी आपल्याला पुनश्च पेमेंट करायची आवश्यकता पडत नाही आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण अर्ज आपण स्वतः मोबाईलद्वारे किंवा आपल्या घरीच लॅपटॉपद्वारे करू शकतो. शेतकरी बंधूंनो, शासकीय योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा. धन्यवाद.